नवापूर नगरपरिषद हद्दीतील भोई गल्ली सिटी सर्वे नगर भूमापन करण्याची निवेदनातून मागणी. नवापूर नगर परिषदेनं एकोणीसशे चोपन्न नंतर भूमापन न झाल्यानं अडचणींचा सामना करावा लागतोय. नवापूर नगर परिषद हद्दीतील भोई गल्ली सिटी सर्वे तातडीनं करून मिळावे अशी मागणी भोई गल्लीतील रहिवासी नवापूर जिल्हा नंदुरबार यांनी तहसीलदार, मुख्याधिकारी, भूमी अभिलेख कार्यालय यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केले. नवापूर नगर परिषद हद्दीत आम्ही साठ ते सत्तर वर्षापासून म्हणजेच ग्रामपंचायत काळापासून या गल्लीत रहिवासी आहे. सन एकोणीसशे चोपन्न नंतर शहरी भागाचं भूमापन झालं नाही. यामुळे सर्व नागरिक आपल्याकडे खालील कायदेशीर तरतुदी किंवा आणि शासन निर्णयांकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे सव्वीस ए आणि एकशे सव्वीस बी नुसार नगर भूमापनाची तरतूद असून भूमी अभिलेख विभागानं शहरी भागातील मालमत्तांचं सर्वेक्षण करणं बंधनकारक आहे. या कायद्यानुसार आपल्या नगर परिषदेच्या हद्दीतील सर्व मिळकतींचे सर्वेक्षण करणं हे शासनाचं कर्तव्य आहे. या संदर्भात शासन निर्णय क्रमांक भूमापन दोन हजार सतरा ऑब्लिक प्रक्र बावीस न भू दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सतरा अन्वये नगर भूमापन करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश देण्यात आले. या शासन निर्णयामध्ये सर्व नगर परिषदा व नगरपालिकांना त्यांच्या हद्दीतील सर्वेक्षण न झालेल्या भागांचे तातडीने भूमापन करून घेण्याचे स्पष्ट आदेश आहेत. गेल्या अनेक वर्षापासून भोई गल्लीत सिटी सर्वे झालेला नाही, त्यामुळे रहिवाशांना खालील गंभीर अडचणींना सामोरं जावं लागतंय. भोई गल्ली सिटी सर्वे नसल्यामुळे आमच्या घरांची व मालमत्तेची कोणती अधिकृत नोंद नगर परिषद किंवा भूमी अभिलेख कार्यालयात नाही, जे उपरोक्त कायद्यांचं उल्लंघन आहे. नोंदणीकृत मालमत्ता नसल्यामुळे बँक ऑफ महाराष्ट्र विरुद्ध पांडुरंग ए I R एकोणीसशे एक्क्याण्णव मुंबई दोनशे बावीस यांसारख्या विविध न्यायालयीन निकालांमध्ये नमूद केल्याप्रमाणे मालमत्तेवर योग्य कायदेशीर हक्क नसल्यामुळे गृहकर्ज किंवा इतर कोणत्याही प्रकारचं कर्ज घेण्यासाठी खूप अडचणी येतात. नोंदणीकृत विक्री खरेदीचा व्यवहार करताना कायदेशीर अडचणी येतात, कारण अधिक अधिकृत मालकी हक्क सिद्ध करणं होत नाही. यामुळे दिवाळी दिवाणी खटले दाखल होण्याची शक्यता वाढते. अनेक शासकीय योजनांसाठी मालमत्तेच्या कागदपत्रांची आवश्यकता असते. सिटी सर्वे नसल्यामुळे आम्हाला अशा योजनांपासून वंचित राहावं लागतंय, जे मूलभूत हक्कांचं उल्लंघन आहे, असे निवेदनामध्ये म्हटलंय. निवेदनावर असंख्य रहिवाशांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी अजय मोहने, कमलेश मोरे, अनिल मोरे, आकाश मोहने, विनोद मोरे, हरीश ढोले, रितेश ढोले, अविनाश बेंद्रे, प्रवीण मोहने, दिलेश निलेश ढोले, संतोष शिवदे, शंकर भोई, पंकज लाडे, भावेश ढोले, गोरख बेंद्रे, राजू परदेशी, सुभाष परदेशी, नितेश परदेशी या असंख्य रहिवासी उपस्थित होते.
आज नवापूर नगर परिषद हद्दीतील भोई गल्ली सिटी सर्वे नगर भू भूमापन तातडीने करून मिळण्याबाबत आम्ही सर्व भोई अ, गल्लीच्या रहिवाशांनी निवेदन अ, सादर केलं अ, माननीय मुख्याधिकारी साहेबांकडे. त्यामध्ये भोई गल्ली सिटी सर्वे नसल्यामुळे आमच्या घराची व मालमत्तेची कोणतीही अधिकृत नोंद नगर परिषद किंवा भू भू भूमी अभिलेख कार्यालयात नाही, जे उपरोक्त कार्या कायद्यान्वये उल्लंघन आहे.
नोंदणीकृत मालमत्ता नसल्यामुळे बँक ऑफ महाराष्ट्र विरुद्ध पांडुरंग ए I R एकोणावीसशे एक्क्याण्णव मुंबई दोन दोनशे बावीस यांच्यासारख्या विविध न्यायालयीन निकालांमध्ये नमूद केल्याप्रमाणे मालमत्तेवर योग्य कायदेशीर हक्क नसल्यामुळे गृहकर्ज किंवा इतर कोणतेही प्रकारचे कर्ज घेण्यासाठी खूप अडचणी येतात. नोंदणीकृत विक्री खरेदीचे व्यवहार करताना कायदेशीर अडचणी येतात, कारण अधिकृत मालकी हक्क सिद्ध करणे होत नाही. अशा विविध मागण्यांसाठी आज आम्ही मुख्याधिकारी साहेबांकडे निवेदन सादर केलं.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.